चला, आहे का कोणी? Good afternoon. चला मंडळी, आहे का कोणी अवेलेबल? चला चला, गप्पा मारूया. हाय, चला मित्र मैत्रिणींनो, गप्पा मारूया. हाय, कोण आलंय? Hello, welcome to my channel. Hi, hello. नाटक. हॅलो, चला चला, आहे का कोणी अवेलेबल? चॅनलला सबस्क्राईब करून या. चला लवकर, किती वेळ लावताय? चला. हॅलो, चलो चलो चलो. चला, आहे का कोणी अवेलेबल? किशोर दादा, hello, thanks for coming. I think like केले, thank you so much. Thank you दादा. जेवण झालं का तुमचं? आज काय सॅटरडे मोड.
मी मजेत आहे. आज जरा तब्येत बरी नसल्यामुळे जरा उशिरा घेतलाय लाईव्ह. रोज अकरा वाजताच घेते, आज उशिराच घेतलाय. नाही ऑफिसला. हो हो आज सॅटरडे, माझ्या मिस्टरांना पण उपवासच आहे सॅटरडे. हो, माझं जेवण झालंय आत्ताच. आज नाश्ता नाही, डायरेक्ट जेवणच केलं. बाकी अजून कोण जॉईन झाले त्यांनी लाईव्हला लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. बाकी काय म्हणताय दादा, बरं आहे का तुमचं? अजून कोण आहे लाईव्हला? मेसेज करा. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा नक्की. कोण आले आता त्यांनी सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा. सॅटर्डेला काही काम करण्याची इच्छा होत नाही. कोण बघतंय लाईव्ह? मेसेज करा, लाईक करा लाईव्हला. Thank you. कोणी लाईक केलंय? कोण आलंय आता? Welcome.
लाईक करून परत गेलाय मेसेज न करता. कोण आलं होतं काय माहिती. चला आता परत कोणतरी आलंय. Channel ला सबस्क्राईब करा केलं नसेल तर. चांगला सपोर्ट मिळतोय चॅनलला, thank you. आपली मराठी माणसं सपोर्ट करतात चॅनलला, भारी वाटतंय हे बघून. चला काय बाळा? हा yes baby, yes yes. काय करू? Happy birthday, happy birthday baby, thank you. Happy Diwali. Diwali गेली बाबू आता. Welcome welcome. कोण बघतंय लाईव्ह? मेसेज करा ना. कोणतरी फक्त बघतंय लाईव्ह. लाईक करा. चला कोण आले आता लाईव्हला? त्यांनी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. Hi, welcome to my live. कोण आले आता? मेसेज करा, लाईक लाईक करा लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा.
हा बेबी, हॅपी दिवाळी. Welcome. आहे का कोणी? कोणीच नाहीये. करू का बंद? नसेल कोणी तर. सगळेजण बिझी आहेत I think. करू का बंद? कोण आले आता त्यांनी सबस्क्राईब करा, केलं नसेल तर लाईक करा. हम्म.
Oh.